हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे शनिवार आणि शनिवारचं आज काही बाकीचं टिफिन वगैरे नसतो, म्हणजे फक्त खिचडी बनवायची असते. तर कधी तर ते पण बनवतात, त्यांना येत ते खिचडी बनवलं. तर आज थोडंसं उशिरा उठले मी, तर डायरेक्ट आंघोळ वगैरे करून आता इकडं स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकाला म्हणजे आता स्वयंपाक तर बनवत नाही आहे, तर सध्या तर आता इथं ताक बनवून घेते, लोणी काढणार आहे. तर त्यासाठी जेवढं साईज अजून ठेवलेली तर ते सगळं आता लोणी आहे तर ते म्हणजे ताक बनवून घेते, आधी सगळं हलवून घेते, मिक्सरला ताक बनवून घेते, मग त्याच्यानंतर लोणी काढते. तर बघा ते किती छान असं लोणी आलं आहे. तर गोकुळचं दूध यूज करते मी, त्यामुळे त्याच्यामध्ये साई पण भरपूर निघते आणि जरी महाग असलं तरी लोणी वगैरे म्हणजे तूप वगैरे आपण घरीच बनवलं तर एवढं म्हणजे महाग पण नाही जात, कॉस्टली वगैरे नाही जात. बाकीचं जर तुम्ही यूज केलं तर मग मागं जास्त घट्ट येतं आहे म्हणून मग थोडं मुलांना पण पाजतो आहे, म्हणून मग मी थोडंसं चितळेचं वगैरे यूज करत होते गाईचं, पण त्याच्यामध्ये साई जरी ठेवली तरी त्याच्यात लोणीच निघत नव्हतं. त्यामुळे मग आता परत गोकुळ दूध चालू केलं. तर आता खूप दिवसांनी असं लोणी निघलं आहे जास्त. तर आता हे लोणी निघलं आहे तर आता व्यवस्थित असं स्पूननी किंवा अशा मोठ्या पळीनी थोडंसं पातेलं, आता मोठं रिकामं नव्हतं माझ्याकडे म्हणून मी हेच ह्याच्यामध्येच घेतलं आहे, नाहीतर असं थोडंसं मोठ्या पातेल्यामध्ये घ्यायचं जे ताक आहे तर त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं असावं, म्हणजे आपल्याला मिक्स करताना असं व्यवस्थित ढवळताना खाली सांडणार वगैरे नाही. तर आता इथं मोठं पातेलं नव्हतं म्हणून मी वरचं वरचं थोडंसं लोणी जे आहे तर ते स्पून असं आधी काढून घेते आणि मग नंतर असं ढवळते. तर ढवळल्यानं काय होतं, थोडंफार जे असे छोटे छोटे कण राहिलेले असतात तर ते एकजीव होऊन असं पूर्ण असा घट्ट गोळा होतो, एक एकत्र होतं. आणि हे अंदाजे तरी तीनशे ते चारशे एम एल असेल, म्हणजे अर्धा किलोला थोडंसंच कमी आहे. तर एवढं निघलं ह्याच्यातून तूप. तर खूप दिवसातून असं तूप निघलं, कारण पूर्ण तूप आधीचं जे होतं तर ते संपलेलंच होतं, कारण मागच्या दोन्ही वेळेस असंच झालं, ताक बनवलं आणि लोणीच निघलं नाही. तर यावेळी नक्की मात्र निघलं. तर आता हे थोडंसं ह्याच्यात पाणी टाकून व्यवस्थित असं धुवून घ्यायचं, कारण जे लोणी बनवतो आपण कडवतो तर तेव्हा खाली बघा एकदम व्हाईट व्हाईट कलरचा असा थर असतो, तर तो असा थर साचत नाही किंवा खाली खालून आपलं पातेल्याला जे चिटकतं लोणी तर तशी चिटकत नाही तसं. तर आता इथं एकदम बारीक गॅसवरती असं लोणी कडवायला ठेवले. तोपर्यंत जे हापूस आंब्यांची पेटी आणलेली होती तर त्याच्यामध्ये अंदाजे दोन ते अडीच डझन असतील आंबे, तर ते पण खूप सारे होते. तर खात पण नाही कोण, विही पण नाही जास्त खात आणि मलाही जास्त पित्त होतं त्यामुळे मी नाही खात. तर ते आंबे खराब होऊ नयेत म्हणून मग इथं आता मी चार ते पाच आंब्याचा आमरस बनवून ठेवते, म्हणजे कधी जेवताना वगैरे तर ते खा खा घेतलं जाईल, खाल्लं जाईल त्यामुळं. तर आता तेच च चार ते पाच आंबे घेतले त्याने आता त्याचं सगळं असं पिळून व्यवस्थित आंबे आंब्याचा आमरस बनवून घेते, कारण थोडे थोडे असे छोटे छोटे असे डाग वगैरे पग पडायला लागलेले त्यांना आंब्यांना समोरच्या साईडला असं. तर आतून काही खराब वगैरे नव्हते झाले, थोडंसं पुढचं असं बाजून थोडा भाग असा कट करून व्यवस्थित छान असा आमरस बनवून घेतलं. तर याच्या आधी आमरसची एक recipe मी शेअर केलेली की कसं बनवते, तर सेम त्याच पद्धतीनं आता आमरस बनवून घेते. आणि आमरसमध्ये मी गूळ यूज करते, साखर नाही वापरत. तर आज जेवणात सकाळी न बनवणार नव्हतो, तर खिचडी जी साबुदाण्याची खिचडी सकाळी बनवलेली होती तर तीच थोडी थोडी आम्ही खाल्ली आणि त्याच्यानंतर थोडेसे डोसे बनवलेले. तर इथं तूप छान असं कडलं आहे. तर तूप कडलेलं कसं ओळखायचं, असा आवाज तर येतोच थोडासा, आणि वरून जेव्हा आपण पाणी सोडतो तर तेव्हा असा एकदम तडतड असा आवाज येतो. तर तो आवाज आला की मग गॅस बंद करून टाकायचा. तर तूप झालं आहे तयार, आता छान कडलं आहे. तर आता ते साईडला गॅस बंद करून ठेवलं आहे मी आणि आता राहिलेलं थोडंसं आमरस जे मिक्स करायचं होतं तर ते मिक्स करून घेते. तर आता त्याच्यानंतर मग सगळी जी भाजी वगैरे निवडायची होत्या तर एक्स्ट्राची जी काही कामं असते तर ते शक्यतो मी शनिवारी करते. आणि काल मी मार्केटला गेलेले, काल व्हिडिओ कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. तर मार्केटमधून भाजी वगैरे बरंचसं आणलेलं, तर कांद्याची पात वगैरे अशी छान नीट निवडून ठेवली ना, आठवडाभर त्याला काहीच होत नाही, जास्ती दहा दिवस वगैरे दहा पंधरा दिवस पण कधी कधी राहते. तर छान आता मी निवडून ठेवले सगळ्या भाज्या वगैरे. तर वाटाणा स्वच्छ धुवून असा ह्या कॉटनच्या कापडामध्ये ठेवला आहे, कारण त्याचं पाणी वगैरे आहे ते पूर्ण सोक व्हायला, मग नंतर डब्यामध्ये घालून ठेवेन आतमध्ये फ्रीजमध्ये. तर आता संध्याकाळ होत आली, तर आता इथे शेंगदाणे जे आहे तर ते मी थोडेसे कढईमध्ये आधी भाजून घेते, कारण कूट बनवायचं आहे शेंगदाण्याचं कूट. आणि शक्यतो असंच होतं माझं शनिवारची सगळी अशी जी एक्स्ट्रा म्हणजे थोडं काही संपत आलेलं किंवा भाज्या निवडणे वगैरे किंवा थोडंफार काही ताक वगैरे बनवणं असलं किंवा अजून काही एक्स्ट्रा, तर ते शक्यतो मी शनिवारीच करते, कारण शनिवारी सकाळचा स्वयंपाक नसतो, त्यामुळं पटकन होऊन जातात कामं. तर असू दे, आता आज थोडा स्वयंपाक नव्हता, सकाळी जेवण वगैरे बनवलं नव्हतं, तर त्यामुळे लवकर थोडी भूक लागलेली म्हणून मी मॅगी बनवायच्या तयारीत होते. तोपर्यंत ह्याने येताना घेऊन आलेले पॅटीस आणि वडापाव वगैरे, तर मग मॅगी बनवायची तिथंच कॅन्सल केली आणि मग आणलेलं होतं तेच तर तेच खाऊन घेतलं मग सगळ्यांनी थोडंफार. तर वडापाव मला तर माझा खूप फेवरेट आहे, तर मी वडापावच इथं खात होते आणि मला मिरची पण आवडते. तर मग तेच खाऊन वगैरे झाल्यानंतर मग लगेच आता स्वयंपाकाची तयारी. तर यांनी आज आणलेले फिश, तर फिश हे म्हणजे आज तर यांचा तर उपवास आहे, मी तर काही खात नाही, पण आता आणलेले तर मग मी स्वच्छ धुवून वगैरे ठेवले, थोडेसेच एक दोन ते तीन पीस असं विहीपुरतं थोडंसं बनवले आणि स्वच्छ धुवून मग फ्रीजरला ठेवून दिले आणि याची थोडीशी मग करी बनवून घेतली. तर मग आज आता थोडंसं वडापाव वगैरे खाल्लेला, तर त्यामुळे जास्त भूक तर नव्हती कोणाला, तर मग आमच्यापुरतं थोडीशी मग एक ते दोन भाकरी व बनवून घेतली आणि थोडंसं वरण बनवलेलंच होतं आधी आणि मग फक्त भात लावून घेतला. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच आहे, जास्त का तर काही नाही आहे.
आणि जर तुम्हाला माझे व्लॉग आवडत असतील तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. संध्याकाळचं मग नाश्ता वगैरे थोडंसं झाल्यानंतर लगेच फिश वगैरे धुवून ठेवले आणि त्याच्यानंतर मग मी माझ्यासाठी चहा बनवून घेतला. आणि चहा बनवल्यानंतर मग इथं थोडंसं जे स बटाटे होते तर ते बटाटे भाजी बनवण्यासाठी इथं मी उकडायला ठेवून दिले. आणि जे सकाळी तूप बनवलेलं होतं तर ते थोडंसं गरम करून अजून एका किटलीमध्ये आता ओतून दिलं. आणि आता मग थोडंसं काय मगाशी सांगितलं तेच आता फिश करी बनवते इथं मी. आणि एक साईडला बटाटे उकडून घेणार आहे थोडेसे, तर थोडासा बटाटा परीला चारण्यासाठी थोडेसे आज उकडून घेणार आहे आणि भाजी बनवले तर बनवेन म्हणून. तर आता इथे तेच तयारी चालू आहे माझी. आणि इकडं स्वयंपाक करत होते आणि बाजूलाच हॉलमध्ये सगळे बसलेले, विही परी वगैरे, तर खूप छान असं त्यांची मस्ती चाललेली होती. तर त्याच्यानंतर मग सगळं जेवण वगैरे बनवून म्हणजे जेवण वगैरे केलं आणि मग नंतर झोपी गेलो. तरी आजचा व्लॉग मग काय इथंच थोडंसं थांबवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.